राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. युती तुटण्याची घोषणा करण्याची हिंमत मी दाखवली, महसूल मंत्री एकनाथ खडसे. आयुक्तालयासंदर्भातील अहवाल मुदतीच्या आत शासनाला पाठवा, मराठवाडा जनता विकास परिषद नांदेड. राष्ट्रवादी काँग्रेसचा आज कंधार नगरपालिकेवर मोर्चा. आंतरराष्ट्रीय साक्षरता दिनानिमित्त उद्या शहरात विविध उपक्रमांचे आयोजन. विमानतळाशेजारील जमिनी शेतकऱ्यांना परत देणार, आमदार प्रताप पाटील चिखलीकर. आता बातमीपत्र विस्ताराने. विधानसभा निवडणुकीवेळी शिवसेना भाजपची युती तुटली या संबंधीचा एक खुलासा महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी केला आहे. युती तुटली हे भाजपमधून शिवसेनेला कळवायची हिंमत कुणीच दाखवली नाही असं खडसे यांनी म्हटलं आहे. शेवटी आपण ठरवलं की आपणच सांगूया आणि ती हिंमत आपणच दाखवली असं खडसे यांनी सांगितलं आहे. जळगावात एका सत्कार समारंभात बोलताना त्यांनी हा गौप्यस्फोट केलाय. भाजप स्वबळावर लढला तर नक्की जिंकेल असा विश्वास नरेंद्र मोदींना दिल्यानंतर युती तोडण्याचा निर्णय झाला असंही एकनाथ खडसे म्हणाले. आता एकनाथ खडसे यांच्या या विधानावर शिवसेनेची नेमकी काय प्रतिक्रिया येते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. नांदेड आयुक्तालयाचा निर्णय विभागीय आयुक्त डॉक्टर उमाकांत दांगट यांच्या एक सदस्यीय समितीकडे प्रलंबित असून शासनाने त्यांना दोन महिन्याची मुदतवाढ दिली आहे. यानंतर शासनाकडून मुदतवाढ न घेता आयुक्तालयाचा प्रश्न विनाविलंब सोडवावा व निर्णयाचा अहवाल शासनाकडे मुदतीच्या आत सादर करावा अशी मागणी मराठवाडा जनता विकास परिषद नांदेड शाखेच्या वतीने शिष्टमंडळाने प्रत्यक्ष भेटून दिली आहे. यासोबतच दुष्काळ निवारणासाठी व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अग्रक्रमाने सोडवावा अशी मागणी करण्यात आली आहे. जिल्ह्यात जलसाठ्यातील पाणी पातळी घटल्याने नांदेड येथे पर्यायी पाणी पुरवठ्याची योजना तयार करावी, गोदावरी जलशुद्धीकरण प्रकल्प, वैद्यकीय महाविद्यालयाचे नवीन वास्तूमध्ये स्थलांतर, टेक्सटाईल मिलचे पुनर्जीवन, कृष्णा खोऱ्यातील पंचवीस पीएमसी पाण्याचा प्रश्न, जायकवाडी समनाई पद्धतीने पाणी, हिंगोली येथील टेक्सटाईल पार्क, परभणी येथे कोरडवाहू शेती संशोधन केंद्र, जल आयुक्तालय इत्यादी मागण्यांचा समावेश आहे. या शिष्टमंडळात प्राध्यापक उत्तम सूर्यवंशी, डॉक्टर विकास सुकाळे, डॉक्टर गोपाळराव कदम, डी के पाटील, गणपत शिंदे आदींचा समावेश होता.
लिंबोटी धरणातून शहराला पाणी पुरवठा करणारी योजना ताबडतोब कार्यान्वित करण्यात यावी. कंधार शहरातील उद्ध्वस्त केलेले व्यापारी गाळे बांधून व्यापाऱ्यांचे पुनर्वसन करावे. शहरात सार्वजनिक स्वच्छतागृह बांधण्यात यावीत. शहरातील अंतर्गत रस्ते तातडीने दुरुस्त करावेत आदी मागण्यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने नगरपालिकेवर मोर्चा निघणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष बाबूराव केंद्रे यांच्या नेतृत्वाखाली आज दुपारी हाजी सय्यदह दर्गापासून मोर्चास प्रारंभ होईल. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचे सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस मंगळवार दिनांक आठ सप्टेंबर रोजी जिल्हा परिषदेच्या निरंतर शिक्षण विभागाच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती शिक्षणाधिकारी कार्यालयाने दिली आहे. या दिवशी साक्षरता दिंडीचे आयोजन करण्यात आले असून त्याचा जिल्हास्तरीय कार्यक्रम महात्मा फुले चौक येथे जिल्हा परिषद अध्यक्षा सौ मंगलाताई गुंडले, मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे, निरंतर शिक्षण विभाग शिक्षणाधिकारी सौ सविता बिरगे, उपशिक्षणाधिकारी अशोक देवकरे यांच्या उपस्थितीत होणार आहे. राज्य शासनाने आठ सप्टेंबर हा आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्याचे आवाहन केले आहे. त्यानुसार या दिवशी तालुका व ग्राम पातळीवर प्रत्येक शाळेत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे साक्षरता दिंडीही काढण्यात येणार आहे. यामध्ये सामूहिकरित्या साक्षरतेसंदर्भात प्रतिज्ञा घेणे, गीत गायन, ग्राम स्वच्छता, चित्रकला, रांगोळी इत्यादी स्पर्धा होणार आहेत. मागील सरकारने नांदेड विमानतळाशेजारील ज्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर अधिग्रहण करून आरक्षण टाकले होते ते आरक्षण आता काढण्यात आले असून ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी घेण्यात आल्या होत्या त्या परत देण्याचा निर्णय उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी घेतला असल्याची माहिती शिवसेनेचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी दिली आहे. आमदार चिखलीकर यांना शिवसेनेत प्रवेश करून रविवारी एक वर्ष पूर्ण झाले. त्याचबरोबर विमानतळ जमीन तसेच शिवसेनेचे कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे यांच्या मराठवाडा दौऱ्याची माहिती देण्यासाठी पत्रकार परिषद बोलावण्यात आली होती. यावेळी आमदार चिखलीकर यांच्या समवेत जिल्हा संपर्क प्रमुख बबनराव थोरात, जिल्हा प्रमुख मिलिंद देशमुख, भुजंग पाटील, विनायक सगर, नेताजी भोसले, युवा अधिकारी माधव पावडे आदी उपस्थित होते. श्री चिखलीकर म्हणाले की सदर जमीन उद्योगासाठी अधिग्रहण करून त्यावर आरक्षण टाकले होते. याबाबत सांगवी, म्हाळजा, गाडेगाव, कामठा भागातील शेतकऱ्यांनी आपल्याला भेटून याबाबतची माहिती दिली होती. नांदेडमध्ये विमानतळ उभारण्यात आले असले तरी आज त्याची परिस्थिती काय आहे याची जाणीव सर्वांनाच आहे. त्याचबरोबर उद्योगासंदर्भातही परिस्थिती लक्षात घेता या शेतकऱ्यांना न्याय द्यावा या हेतूने आपण ही माहिती उद्योगमंत्री देसाई यांच्या कानावर घातली. या भागातील सध्याच्या रेडी रेकननुसारचा दर पावणे पाच कोटी रुपये एकर प्रमाणे असून त्या दराने सरकार जमिनी घेत असेल तर शेतकरी द्यायला तयार आहेत. मात्र शासनाकडून एक कोटी एकोणनव्वद लाख रुपये एकरचा दर मिळत आहे. विमानतळाजवळ साडेचारशे एकर जमीन आहे. त्यावरून उद्योगमंत्री देसाई यांनी जमीन परत करण्याचा निर्णय घेतला असल्याचे आमदार चिखलीकर यांनी सांगितले. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. दाऊदला पकडण्यासाठी छुप्या प्रयत्नांची शक्यता नाकारत नाही, राज्यवर्धन राठोड. दोन ते सहा ऑक्टोबर पूर्वी सरकार पेट्रोल डिझेलवरचा एलबीटी हटवणार, इंधन दोन ते तीन रुपयांनी स्वस्त होणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आजपासून पाच दिवसाच्या जपान दौऱ्यावर, राज्यात गुंतवणूक करण्याचं जपानमधल्या कंपन्यांना आवाहन करणार. काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी आज घेणार पक्षाच्या सर्व मुख्यमंत्र्यांची बैठक. आयलानचा निष्प्राण देह उचलणारा पोलीस अधिकारी सदम्यात. आजचे वाढदिवस: विनय सगर, संस्कार हिप्परगेकर, ज्योतिबादादा खराटे, शौर्य पवार, विराज कुनके, राज नरवाडे, शरयू चेंडू, प्रजेश राजे, मोहम्मद खान पठाण, चक्रधर ढगे, प्रवीण जोशी, उत्कर पटेल, प्रवीण दारुडे, विशाल आडगावकर, शंकर स्वामी, श्याम पाटील, काला श्रीनिवास, सुभाष जगताप, गणेश शर्मा या सर्वांना वाद असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. निधन वार्ता: मलेश हनमय्या गडप्पा, साईनाथ रामलू कोंडलवाडे. आजचा सुविचार: नियमितपणा हा माणसाचा मित्र तर आलस हा त्याचा कट्टर शत्रू असतो. महेश उपाध्याय. नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. युती तुटण्याची घोषणा करण्याची हिंमत मी दाखवली, महसूल मंत्री एकनाथ खडसे. आयुक्तालयासंदर्भातील अहवाल मुदतीच्या आत शासनाला पाठवा, मराठवाडा जनता विकास परिषद नांदेड. राष्ट्रवादी काँग्रेसचा आज कंधार नगरपालिकेवर मोर्चा. आंतरराष्ट्रीय साक्षरता दिनानिमित्त उद्या शहरात विविध उपक्रमांचे आयोजन. विमानतळाशेजारील जमिनी शेतकऱ्यांना परत देणार, आमदार प्रताप पाटील चिखलीकर. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या.